अहिल्यानगर जिल्ह्याचा सर्वे करताना प्रथमतः हा जो सर्वे आहे तो व्यवस्थित आहेच, परंतु येथे आपले महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काय काय म्हटलेले याचे दोन व्हिडिओ मी आपणासमोर सादर करत आहोत. त्याचं कारण असं की या व्हिडिओमुळं तुम्हाला एकंदरीत मतदार किंवा कोण कशा पद्धतीने निवडून येतं याची सर्व माहिती होणार आहे आणि कोणाला निवडून द्यायचं, काय करायचं हे देखील आपल्याला यावेळेस समजणार आहे. म्हणून हे दोन व्हिडिओ तुम्ही अतिशय महत्त्वाचे आहेत आणि ते पाहिल्यानंतर पुढील जे काही गावाची किंवा गणाची गटाची जी माहिती देणार आहोत, कारण एकाच व्हिडिओमध्ये काही एवढी माहिती देणं शक्य होणार नाही, परंतु तरीही एक त्यामधील महत्त्वाची जी माहिती आहे ती आपण आम्ही आपणास सादर करतो आहोत. तत्पूर्वी हा जो हे अजित पवार आहे हे नेमकं काय म्हणतात आणि सत्य काय म्हणतात हे एकदा बघून घ्या आणि त्यानंतर आपण आपल्या विश्लेष विश्लेषणाला पुढील सुरुवात करू.
आमच्या बारामतीकरांना सध्या जरा चांगलं चाललंय. तुम्ही म्हणाल कसं, दोन्ही बाजूची पवार कंपनी येतात आणि भेटतात. काय नाना, कसं काय नाना, त्यांनी पण यायचं, यांनी पण यायचं. आज कधी नव्हे ते आम्ही सदुसष्ट पासून आतापर्यंत राजकारण करतो, पण कधी आमच्या माय माऊलीला आम्ही साडी रे दिली नाही. आता हिनं साडी दिली की ती साडी देती, हिनं गमेला दिलं की ती डबा देती. घ्या, यांच्याकडे आहे म्हणून घ्या, सोडू नका. पन्नास वर्ष त्यांना मतं दिली, सोडू नका. माझ्या सकट कुणाला सोडू नका. पण वीस तारखेला बटन काढायचं दावा. अरे दत्तक मी जरी घेतलं तरी चांगल्या लोकांना निवडून द्या ना. मी दत्तक घेऊन उरावर काय करू? दिवसा ज्यांच्या बरोबर असाल रात्री पण त्यांच्याच बरोबर. म्हणजे नाहीतर रात्री दुसऱ्याला म्हणायचं ये चर्चा करतो, नाही आता मी तिकडचा एजंट होतो पण तू तुला बरोबर मदत करतो, का मातीत जाल काय बनवणार.
सध्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेसचा, त्यानंतर काँग्रेस आणि तसेच इतर आपले जे या संदर्भामधले आहेत शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गट अद्यापही वरचढ असाच दिसत आहे. आणि जिल्हा परिषदेवर आता राहुरी येथील बारागाव नांदूर येथील भिल्ल समाजाची जी महिला असेल व्यवस्थित, तर त्यांचा नंबर लागण्याची जेवढी शक्यता आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीचे आहे. या व्हिडिओमध्ये सर्वे तर आपणास पाहायला मिळणार आहे, परंतु हा सर्वे कधीकधी कसा आणि कोलमडू शकतो याचं अजित पवार यांनी सांगितलेलं जे महत्त्वाचं कारण आहे ते तुम्हाला त्यांच्याच तोंडून ऐकायला मिळणार आहे. आता येथे एकंदरीत दृष्टिकोनातून हे आपले राधाकृष्ण विखे पाटील की जे पूर्वी काँग्रेसचेच होते, पण आता केवळ आपल्या सत्तेसाठी स्वार्थासाठी ते गेलेत भाजपामध्ये आणि मग भाजपमध्ये जाऊन त्यांना तसेच असे जे लालचावलेले पुढारी आहेत, लाचावलेले पुढारी किंवा सत्तेसाठी हपापलेले जे लोक आहेत ते त्यांच्या एकंदरीत ऑपरेशन लोटसच्याद्वारे विविध पक्षामध्ये प्रवेश करत आहेत, केवळ सत्तेसाठी आणि केवळ सत्तेसाठी. असाच प्रकार यावेळेस अकोले तालुक्यामध्ये घडला. कारण अकोले तालुक्यामध्ये ज्या जात म्हणजे आपला अध्यक्षासाठी ज्या आरक्षण आहे महिलांचं, तर तिथे दोन जागा आहेत, अनुसूचित जमाती महिला, आणि त्या जागेवर जप आता आपले जे लोक आहेत या लोटस ऑपरेशनमध्ये, तर त्यांनी पूर्वीचा पक्ष सोडून म्हणजे शरदचंद्र पवार गटाचा पक्ष सोडून ते आता भाजपमध्ये जाऊ लागलेले आहेत. आता यामध्ये मग मागच्या काही दिवसामध्ये भाजपमध्ये असंख्य कार्यकर्ता असं असंख्य कार्यकर्ते वगैरे काय नसतात, ते बोलायची पद्धत असते. तर अकोले तालुक्यातून ही भाजपला सुरुवात झाली आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या नेत्या म्हटले, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्याने अगस्त्य सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्षा सुनीता भांगरे व पंचायत समितीचे माजी सदस्य दिलीप भांग भांगरे यांनी ह्या विखेच्या नादाला लागून भाजपमध्ये प्रवेश केला. कशासाठी? तर आपल्याला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष अध्यक्षपद मिळावं म्हणून. आता ही गोष्ट जरी चांगली असली, कारण स जे विखे यांनी केले त्यांनी ते भाजपमध्ये त्यासाठी गेले होते सत्त म्हणजे काँग्रेस सोडून, तर तसाच प्रश्न असाही झाले. आता हे महत्त्वाची गोष्ट, सुनीता भांगरे यांचे जे पुत्र होते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष व विधानसभेची निवडणूक लढवलेले अमित भांगरे यांनी अद्यापपर्यंत काही निर्णय जरी घेतला नसला तरी जिल्हा बँकेचे संचालक अमित भांगरे, दिलीप भांगरे व माजी आमदार वैभव पिचड यांच्या उपस्थितीत राज्याचे जलसंपदा व तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची दिवाळीच्या काळामध्ये भेट घेतली होती आणि त्यावेळेस उल उलटसुलट चर्चा झाली होती की नेमकी ही भेट कशासाठी. परंतु ह्या दोन वेळा जिल्हा परिषद सदस्य असणाऱ्या सुनीता भांगरे यांना आता जिल्हा परिषदच्या अध्यक्षपदाचे वेध लागलेले होते आणि त्यांनी शेवटी तो भाजपमध्ये प्रवेश करून तो प्रकार त्यांनी केलेला आहे. परंतु आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता राधाकृष्ण विखे यांच्याबरोबर ज्या ज्यावेळेस प्रवेश झाला त्यावेळेस रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये म्हणजे मुंबईला सुनीता भांगरे, दिलीप भांगरे, त्यानंतर काही गावचे सरपंच, आम वैभव पिचड माजी आमदार, भाजप प्रवक्ते नवनाथ बन, जिल्हा सरचिटणीस सीताराम भांगरे, मंडल अध्यक्ष राहुल देशमुख, बाळासाहेब सावंत, वाल्मिक नवले, तुकाराम खाडे, आता एस ओ सी अध्यक्ष सुनील दातीर, सचिव सुधाकर देशमुख, नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, आदिवासी उन्नती सेवा मंडळाचे अध्यक्ष भरत घाणे, कोपरगावचे माजी नगराध्यक्ष सुहास वाढणे आणि विनायक देशमुख या स यां हे मुंबईला जाऊन यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आता हा प्रवेश केवळ निवळ निवळ अध्यक्षपद हे सुनीता भांगरे यांना देण्यात यावं असा राधाकृष्ण विखे यांचा कयास आहे आणि त्यांनी त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केलेले आहेत. आता बघू दुसरं एक महत्त्वाची गोष्ट आता एक लक्षात घ्या. आता यांच्या विरोधामध्ये म्हणजे प्रत्येकजण आपापलं स्वबळ आजमावत आहेत. तर संगमनेरला काँग्रेसचे जे माजी मंत्री आहेत आणि वर्किंग कमिटीचे सदस्य आहेत बाळासाहेब थोरात यांनी एक एक भेट घेतली आपापल्या कार्यकर्त्यांची. त्यावेळी आमदार जे श्रीरामपूरचे जे आमदार आहेत हेमंत ओगले, त्यानंतर काँग्रेसचे कार्याध्यक्ष सचिन गुजर, जिल्हा बँकेचे संचालक करण ससाने, प्रताप शेळके, मधुकरराव नवले, राहुरीचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब आढाव, अकोल्याचे तालुकाध्यक्ष शिवाजी नेहेर, पारनेरचे संभाजी रोखले, ॲडव्होकेट पंकज लोंढे, बाबासाहेब दिखे, किरण पाटील, शब्बीर शेख, शहाजी भोसले, संभाजी माळवदे, तुषार कोटे, सचिन चौगुले, समीर काजी, राहुल उगले, नसीर शेख, दादा पाटील वाकचौरे, अरुण मस्के, नितीन शिंदे, साहेबराव बागुल, अरुण मस्के, रिजवान शेख आदी या लोकांनी परत काँग्रेसचा नारा एक सुरू करून आपापलंच आपण आपल्या हिमतीवर निवडून येऊ अशा पद्धतीचं आणि उमेदवार ठरवण्याच्या दृष्टिकोनातून काही चर्चा केल्याचं समजतं आहे. म्हणजे आता पहा, हे महत्त्वाचे जे दोन म्हणजे बडी बडी काँग्रेसचेच होते दोघंही पण, एक तर बाळासाहेब थोरात ते अजूनही काँग्रेसमध्ये आहे आणि दुसरे काँग्रेसचे लोणीचे जे राधाकृष्ण विखे पाटील, तर हे आता भाजपमध्ये गेले आणि त्यांना संपूर्ण जिल्हा भाजपमय करायचा आहे. परंतु वस्तुस्थिती आता जर आपण बघितली तर यामध्ये आता बाळासाहेब थोरात यांच्याकडं म्हणजे एक पारनेरचे लंकेत आणि ते उत्तर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील खासदार आहेत. त्याचेच त्यांना शरद पवार गटाचे रोहित पवार हे देखील जामखेडचे आहेतच. म्हणजे एक लक्षात घ्या प परिस्थिती. त्यानंतर राहुरीचे जे तनपुरे आहेत तर हे तनपुरे देखील शरद पवार गटाचेच आहेत. त्यानंतर हा समजा एक पाथर्डी, शेवगाव, कोपरगाव किंवा शिर्डी हे जे मतदारसंघ आहेत, राहुरी आहे, न नगर अहिल्यानगर मतदारसंघ आहे आणि दक्षिण भागा भागातील श्रीगोंदा, जामखेड वगैरे जे मतदारसंघ आहेत आपले, तर त्यावर आज मितीला निश्चितच हे जे महाविकास आघाडी, महायुती नाही, महायुती ही ही महायुती ही भाजपची, परंतु महाविकास आघाडी ही अद्यापपर्यंत देखील शरद पवार आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये बाळासाहेब थोरात आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी महाविकास आघाडी आहे ही आज मितीला तरी पुढं आहे. परंतु यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजित पवार हे महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री त्यांनी जे सांगितलेलं आहे ते एक लक्षात घ्या. म्हणजे त्यावरून तुम्हाला प्रत्येक मतदारसंघाचं काही सांगायची गरज नाही आहे, कारण प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने दिवाळीला कुणी भेटवस्तू दिल्या किंवा आपापल्या नेवासे तालुक्यामध्ये जे आमदार आहेत त्यांनी एक दिवाळी फरा फराळाला सर्व कार्यकर्ते बो बोलवले शिरसगावला. म्हणजे आता प्रत्येकांचंच नाव घेणं काही एवढं विशेष नाही आहे. तसंच श्रीगोंदा मतदारसंघामध्ये देखील अशाच पद्धतीचं एक गाठीभेटी सुरू झाल्या, संगमनेरमध्ये गाठीभेटी सुरू झाल्या. तर आणि ह्या सर्व गाठीभेटी सुरू हो झाल्यामुळं नेमकं यामध्ये काय होणार आहे हे महत्त्वाचं आहे. तर तिकडं बारागाव नांदूरमध्ये अनुसूचित जमाती महिला आणि त्यांचं जे आरक्षण आहे त्या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू झालेले आहेत. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मला बारागाव नांदूर किंवा जास्तीत जास्त बोटा गटातील या दोनच, अकोल्याचे तर कधी होऊ शकणार नाही आहे, कारण ते स्वार्थासाठी त्यांनी पक्ष बदललेला आहे, त्यामुळं त्यांच्यावर लोकांचा विश्वास राहीलच असं काही सांगता येत नाही. परंतु बोटा आणि एकंदरीत बारागाव नांदूर गटातील जी महिला आहे म्हणजे अनुसूचित जमाती महिला यांना जिल्हा परिषद अहिल्यानगरची खूप खूप संधी निर्माण झालेली आहे सध्या तरी. आता हे आरक्षण जे असल्या असल्यामुळे समजा यामध्ये एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा एक लक्षात घ्या, समजा हे आरक्षण असल्यामुळे संपूर्ण जरी यांच्या विरोधात जरी गेले सगळे सदस्य जे आहेत तरी जिल्हा परिषदेचा जो अध्यक्ष आहे त्या गटातून आल्यावर त्यांना ते पद मिळणारच आहे. म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त सदस्यांचं मत असलं पाहिजे किंवा नसलं पाहिजे याच्याशी काही संबंध नाही आहे. ते पाच वर्षे जिल्हा परिषदेचा अध्यक्ष भूषवणार आहेत. आता गाववार जी यादी एकंदरीत येईल किंवा गट गणानुसार जी या यादी ती आम्ही आपणाला नंतर सादर करू, परंतु हा प्राथमिक छोटासा व्हिडिओ आपणासमोर दिलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये आपणाला एवढं न नक्की सांगितलं आहे की या महाविकास आघाडीची सत्ता ही आता सध्या तरी आजच्या दृष्टिकोनातून तरी ही अहिल्यानगर जिल्हा परिषदेवर येणार आहे. कारण वस्तुस्थिती थोडीशी तशी आहे आणि अजूनही काही दिवस राहिले आहेत निवडणुका जाहीर व्हायला, थोडे दिवस राहिलेले आहेत आणि त्यावेळेस हे पक्षप्रवेश किंवा कोण भाजपमध्ये कोण जातं आहे, काँग्रेसमध्ये कोण जातं आहे किंवा या पक्षातले त्या पक्षात ह्या उड्या कोण मारतं आहे, जाच बुडू लागले म्हणजे उंदीर इकडं तिकडं जातात सत्तेसाठी, तर ते आपल्याला यावेळेस समजणार आहे. तर आमचा हा A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात, दहा लाख पंधरा लाखच्या आसपास. तर आपण या चॅनलला जे जास्त शेअर लाईक सबस्क्राईब करा आणि तसेच शेअर लाईक सबस्क्राईब करून कॉमेंटही करा. धन्यवाद.